तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेला कंधार येथे प्रतिसाद. तृणधान्य कडधान्यपासून बनवलेल्या पदार्थाची उपस्थितांनी घेतली चव. बदलत्या जीवनशैलीत जंकफूड खाण्याच्या सवयीमुळे आपल्या आहारातून पौष्टिक तृणधान्याचा वापर कमी होत चालला आहे. खरे तर तृणधान्याचा उपयोग रोजच्या ऊर्जेच्या गरजा भागवण्यासाठी होणे आवश्यक असल्यामुळे शालेय जीवनात तृणधान्य व त्यांची पौष्टिकता यांचे महत्त्व कळावे म्हणून शिक्षण विभाग कंधारच्या वतीने दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गटसाधन केंद्र येथे तालुकास्तरीय पाककृती स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा व शालेय पोषण आहार पात्र खाजगी शाळेत कार्यरत स्वयंपाकी तथा मदतनीस, माता पालक व नागरिकांनी सहभाग नोंदविला होता. शासन निर्णयाच्या अनुषंगाने तालुक्यातील पाककृती स्पर्धा अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता गटशिक्षणाधिकारी कार्यालय कंधार येथे गटशिक्षणाधिकारी संजय येरमे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आली होती. शालेय पोषण आहार अधीक्षक वर्ग दोन सुरेश जाधव पाटील यांनी सदरील स्पर्धेचे नियोजन केले होते. कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे एक कंधार तालुका अध्यक्ष मिर्झा जमीर बेग, शिक्षणतज्ज्ञ आनंद तपासे, राजू बोरकर, शिवाजी पाटील डिकळे आदी सहपालकांची उपस्थिती होती.
काकडी, कांदा,
नंबर लागते. त्यांचे पूर्ण कागदपत्र व्हेरिफिकेशन होते.
छान
टोमॅटो आहे,
त्याच्यात जर जागा शिल्लक राहिल्या शाळेला
छान. हिरवी मिरची पण टाकली.
हिरवी मिरची, कोथिंबीर.
तर वेटिंग लिस्टनुसार
हे आपण प्रत्येक जेवणासोबत कोशिंबीर म्हणून घेऊ शकतो.
घेऊ शकतो. हा, पचायला पण चांगलं असतं.
काहीच होत नाही सर. ऑनलाईन आहे, कोणाचंच काही
आणि
पलीकडून थांबा, तिकडून.
हे काय बनवलंय?
हे आपे आहेत, हे कडधान्यापासून बनवलेले आहे.
कोणते कडधान्य वापरले?
वेटिंग लिस्टचं कसं आहे मॅडम, फर्स्ट राऊंडमध्ये जेवढे आता
याच्यामध्ये उडीद डाळ आहे, चना डाळ आणि
हम्म.
अठ्ठावीस तारखेला शेवटचे आहे,
तांदूळ.
छान.
आज जेवढे कागदपत्र आज
अं, म्हणजे कडधान्याचा वापर केला.
आणि हा हा
तेवढे
बरं.
एकच.
कागदपत्र आम्ही जमा करून घेतो.
आणि हा टोमॅटो सार आहे.
हम्म.
टोमॅटो सार हा भाकरीसोबत, धपाट्यासोबत, दही भात, खिचडी भात ह्यासोबत सुद्धा आपण खाऊ शकतो.
त्याच्यानंतर आमची समिती असते, एक पूर्ण समिती असते. त्या समितीत त्यांचे कागदपत्र तपासल्या जातात.
ठीक आहे. हे तुम्ही अं,
त्याच्या त्या कागदपत्रामध्ये जर कोण
हा मेथीचा पराठा आहे हा.
धपाटे, मेथीचा पराठा.
अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या भाज्याचे सुद्धा पराठे बनवू शकतो.
ठीक आहे. आणि हे हे तिळाची चटणी.
हा तीळ चटणी आहे.
तीळ म्हणजे मग आता तुम्हाला त्या जे आपण तृणधान्य म्हणतो त्याच्यासाठी हे वापर.
हा, आणि लहान मुलांची हाड हड्डी मजबूत बनते याच्यामुळं.
बरोबर.
हा,
या
आणि ही डोसा आहे, हा कडधान्यापासूनच बनलेला आहे.
डोसा.
हा टमाटर सार आहे आणि हा धपाटे आहे कद्दू, त्यासोबत हा टमाटर सार आणि ही कच्च्या भाज्या.
बरोबर बरोबर. हम्म. हम्म. कच्च्या भाज्या.
हा,
ही कच्च्या भाज्या पण आहाराचा आपण जे संतुलित जेवण आहार आहे त्याच्यासोबतच हे जर समजा काही प्रमाणात घेतलं तर ते चांगलं राहील. बरोबर.
आणि हे इडली आहे, कडधान्यापासूनच बनवलेली आहे. आणि हे हे एकच इडली, डोसा आणि आप्पे हे एकाच पदार्थापासून बनवलेले आहे.
बरं, आता हे याची एक प्रक्रिया सांगा, काय बनवण्यासाठी काय काय केलं तुम्ही आणि केव्हा केलं?
मी हे काल सकाळी भिजू घातलेलं आहे.
हं.
वेगवेगळं डाळ डाळी वेगवेगळं सगळं भिजू घातलेलं होतं. संध्याकाळी चांगलं वॉश करून धुवून मिक्सरमधून काढून एकत्र केलं आणि त्याच्यापासून सकाळी हे तीन आयटम वेगवेगळे बनवले एकाच पदार्थापासून.
ठीक आहे.
तुम- परमेश्वर तुमचं अ, नाव काय तुमचं?
माझं गिरजाबाई.
कम से कम तीन चार घंटे भिगाते, भीगने डालते, हाँ भीगने डालते, पाँच घंटे भिगलाते, फिर भिगा के फिर रात में समझो कॉटन के कपड़े में बांध देते घच के, फिर वो रात भर रहता और सुबह फिर ऐसे हो जाते, निकालते बाहर, मोड़ आ जाते उसको.
चार घंटे में भिगने देते. हम्म. ये ये जो अभी खीर है, खीर अ, खीर बनाने के लिए आपने हम्म,
हाँ, हमने डालडा, शक्कर और घसे वाला खोपरा यूज करा और चावल समझो.
ठीक है. आपने ये टोमेटो
हाँ, ये वेज पुलाव में यूज करते हैं.
वेज, ठीक है, इसका कोई हेल्थ के लिए या अपने अ, शरीर के लिए क्या फायदा होता है, क्या मालूम है क्या?
हाँ, मतलब वेज पुलाव बोले तो जैसा शरीर के लिए अच्छा रहता, जैसा बीमारियों से बचते वेजिटेबल बोले तो ये चीज़ों से जैसा अच्छा रहता खाना अपने लिए ज़्यादातर.
हम्म, ओके,
जैसा वेज पुलाव में ये चीज़ों का इस्तेमाल करते हैं. और ये खट्टी दाल जो बनती है, हम लाना भूल गए वो, तो ज़्यादातर कद्दू उसमें यूज़ करते हैं जो खट्टी दाल बनाते ना.
इस्तेमाल कीजिए.
फल्ली
और सेमी की जो फली रहती लंबी, कभी वो फली कभी ये, ऐसा बदल बदल के बच्चे बोर नहीं होना खा के एक ही चीज़ बोल के.
तेरा बोलते फल्ली कद्दू जाते
फिर सालन में बोले तो जो इसका सालन बनाते चौड़ी का, तो कभी हम उसमें टमाटे, कभी बैगन, ऐसे चीज़ें डाल के भी यूज़ करते. एक ही चीज़ खा के बच्चे बोर नहीं होना बोल के बदल बदल के बनाते.
बहुत अच्छा.
और वेज पुलाव में भी समझो कभी फली की बीन डाल के बनाते, एक ही चीज़ खा खा के बच्चे बोर हो जाते, तो बदल बदल के बनाते हैं हम.
बरोबर.
कभी वेज पुलाव बना देते, कभी खाली पुलाव जैसा वेज खिचड़ी रहती ना वैसी, कभी शेंगदाने डाल के बनाते, ऐसा बदल बदल के.
हम्म, हम्म.
और अंडा पुलाव बुध के दिन बोलते अंडा पुलाव रहता.
अंडा पुलाव, अ- अं- अंडे की वजह से क्या बेनिफिट, क्या फायदा मिल सकता है?
हाँ हाँ, अंडे से बहुत फायदे हैं, विटामिन बढ़ते हैं.
ओके ओके ओके.
हाँ, बच्चों को अंडा बोले तो कैसा हर चीज़ से, हाँ हर चीज़ से समझो ये रहता.
हड्डियाँ मजबूत होती है.
बुध के दिन अंडा पुलाव रहता हमारे पास, बुध के दिन.
अ, स्कूल में.
हाँ, जो चाट दिया ना ऊपर से वो हिसाब से हमारे कहने पूरा
हम्म, उस उस हिसाब से
ताई या मध्ये या.
तैयार रहता.
बहुत अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया.
हाँ.
या थांबा मध्ये या.
ठीक ठीक आहे.
हां
अशा पद्धतीचा सुद्धा आहार आपल्याला बनवता येऊ शकतो. एक तर कमी इंधनामध्ये मुख्य आहार बनवणं आणि त्याच्यासोबत कोशिंबीर अं, किंवा आता आता याला इंधन लागतच नाही तेच ना मग आता याला जे मुख्य आहार आहे त्यालाच लागेल, कोशिंबीरला लागणार नाही, तुमच्या मोड आलेल्या याला इंधन लागणार नाही, म्हणजे कमीत कमी इंधनामध्ये सुद्धा
हो. हां हां हे पण कमी इंधनच लागत नाही सर याला. याला बी इंधनच लागणार नाही. इंधन लागत नाही. हां लागणार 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 नाही.
ते सलादमध्ये डायजेशनला एकदम चांगलं आहे.
तुम्हाला बनतं.
एकदम
आणि खास करून जी तुमची बाजरी आहे, बाजरीची,
बाजरी.
बाजरीची भाकर.
तर बाजरी म्हणजे म्हणजे मिलेट्समध्ये येतं आणि सगळ्यात उत्कृष्ट मिलेट बाजरी म्हणून आपण समजतो.
पुन्हा शेवगा लेकरासाठी गोष्ट हे पण आम्ही खिचडीमध्ये टाकता, वरणामध्ये टाकता शेवगा.
ठीक आहे. आता
शाळेमध्ये वरण वरण भात केलं का ना शेवगा टाकता.
आता आता हा उद्देश हा आहे स्पर्धेचा की म्हणजे लहान मुलांमध्ये सुद्धा अं, तृणधान्याचा उपयोग महत्वाचा असतो की त्यांना समजून सांगणं.
हां
तर आता ते तुमच्या घरी सुद्धा किंवा तुमच्या आसपासच्या अं, इतर लोकांना सुद्धा तुम्ही म्हणजे जे तृणधान्य आहे तर त्याचा वापर आहारात करणं हे चांगलं असते, हे अं, आजूबाजूच्या लोकांना तुमच्या ज्यांच्या संपर्कात आहेत त्यांना सांगायचं.
हो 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 हां हो हो.
ठीक आहे, thank you.
उचला.
हा, इथं पंचायत समितीमध्ये शिक्षण विभाग. हा, पंचायत समिती शिक्षण विभाग.
आपण खाल्ल्याच्या नंतर ते म्हणजे त्यांनी नंतर नेऊन यूज करतात, वेस्ट करतात. त्याच्यामुळे ते जेव्हा म्हणजे ते तयार करण्यासाठी फार मेहनत घेतलेली जाते, कोण कोण घेतलेली आहे शेतकऱ्यापासून त्या
हो, बरोबर बरोबर आहे.
तुमचे घेऊ फोटो?
लेबर वर्क जे आहेत, पॅकिंग आहे, डिलिव्हरी आहे, ते वेस्ट करण्यापेक्षा साडे दहा दहा
हा, म्हणलो होतो आता यायला तुम्हाला काय सांगता या म्हणून काय.
ए बालाजी, छान छान. जे खावं ते खा.
हं. आजच्या या पाककृती स्पर्धेच्या अनुषंगाने अ, नेमका काय उद्देश होता आणि याचं आयोजन कशासाठी केलं होतं आपण?
खरं म्हणजे दोन हजार तेवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय तृणधान्य म्हणून साजरं करण्यात आलेलं होतं आणि त्याच अनुषंगाने मग दरवर्षी तृणधान्याचं महत्त्व, मिलेट्सचं महत्त्व हे सर्व नागरिकांना, बालकांना कळावं हा यामागचा उद्देश आहे. कारण मिलेट्समधून जी काही पोषक तत्व असतात तर ती मिळणं गरजेचं असतं आणि हे बालवयापासूनच बालकांना माहीत व्हावं यासाठी शालेय स्तरावरून अशा स्पर्धांचं आयोजन करून त्यामध्ये स्वयंपाकी, इत माता पालक आणि इतर नागरिक यांना सहभागी करून त्यांच्यामध्ये जाणीव जागृती झाली की आपोआपच बालकांमध्ये सुद्धा ती जा जागृती निर्माण होईल हा उद्देश आहे.
ओके.